नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. आणि Sharvil Ani Baba या आपल्या हक्काच्या आणि लाडका यूट्यूब फॅमिलीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा दुसरा भाग आहे. आज तारीख आहे सहा मे आणि मी मागच्या व्लॉगमध्ये म्हटल्याप्रमाणे आज सार्वजनिक महापूजा आहे. आपल्याला थोडाफार आवाज ऐकू येत असेल, ठीक आहे. तर आपण आता पूजेच्या ठिकाणी जाऊया आणि ज्या ज्या गोष्टी कव्हर करता येतील त्या आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, आपण पाहू शकता रांगोळीची सजावट पहा. आणि इथं आपण आलोय पूजेच्या ठिकाणी, ठीक आहे. हेमाली मस्तपैकी रांगोळी काढली हेमालीने, छान रांगोळी बघा भाई. आपण आणि या ठिकाणी पूजा चालू आहे.
सर्व उपचार नैवेद्याचे फलाहार नैवेद्यम समर्पयामि.
पहा, खूप छान पद्धतीचं असं आम्ही डेकोरेशन केलं आहे यावर्षी, यावेळी दरवर्षीप्रमाणे.
अमृत रूपेण प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. परत एकदा नैवेद्य मध्ये पाणी सर्वमी प्राण प्राणाय नमः, अपानाय नमः, ब्रह्मणे नमः.
आणि आता जेवायची सोय दाखवतो.
तीन वेळा तांबड पाणी
गावकर मंडळी पहा आमची, जी खुर्चीत बसते ती मेन मेन गावकर मंडळी आमची.
हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं सर्वमी. आचमन एक फुल घ्यायचं, गंधात बुडवायचं, देवाला लावायचं. आधी त्याने जरा करो
चला मंडळी, जेवायची काय काय तयारी केली आम्ही हे दाखवतो.
करू सध्या पुष्पधारा चंदनम सर्वमी.
सार्वजनिक पूजा असते.
सार्वजनिक पूजा, त्यामुळे सार्वजनिक जेवण आणि जेवणाची गंमत दाखवतो. जेवणाची तयारी अगदी अंतिम टोकाला आहे. वड्यांची तयारी चालू आहे. आणि इकडे हे म- हे कंपल्सरी आहे, बटवा, पान, सुपारी आणि चहा. हे पहा, हे तुम्ही दुर्मिळ आहे खूप.
आम्ही टावी लावू ना.
एखादा एखादा बटवा दाखवा प्लीज.
नको बिटू खायला.
हा बिटवा ना, बटवा आहे बघा. याला तुम्ही काय म्हणता, तुम्ही सांगा, ह्याला काय म्हणताय?
आदित्यदेवताभ्यो नमः.
कमेंटमध्ये करून, कमेंटमध्ये नाव सांगायचं. पानपट्टी आहे ना, पानपट्टी.
आ बटवा.
आणि बघा लिप लिपस्टिक लावलेल्या म्हाताऱ्या बघा आमच्या. हे अपलोड होणार.
पान बनव ना पान.
ही मसाल्याची तयारी बघा.
तिरकी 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 पोरा.
हे बघा, हा काय काय नाही, हे बघा, हे आजाबाईला बघा. ठीक आहे, आमची घरीनबाई, घरीनबाई. ठीक आहे. आता पारंपरिक पद्धतीचे जेवण कसं बनते बघा. इथे सर्व आहे, टोमॅटो आहे, इथे सगळी डाळीची तयारी आहे. इथे वहिनी काय काय फोडणी घालतात मला वाटतं. आणि ह्या चुली, चुलीवरचं जेवण. आणि माय गॉड वडे, हे पहा. आता वड्यांचं ह्या वहिनी बघा, वहिनी इथे हे हे खूप कष्टाचं काम आहे. अरे हाय, अरे वा, हाय केले यांनी. हे खूप कष्टाचं काम आहे, कष्टाचं काम आहे वडे तळणं. हे बघा वडे तळायचे, हे कोंबडी वडे. ठीक आहे, पण आज मी कोंबडी वडे नाही म्हणणार, आज व्हेज आहे, व्हेज वडे म्हणू. ठीक आहे, त्यामुळे वडे आहेत. आजचा काय काय मेनू असणार आहे तो तुम्हाला कळेलच नंतर, जेव्हा आम्ही जेवायला बसू प्रत्यक्ष. मग आता आपल्याला जेवण वाढायचं पहिल्यांदा, माहिती आहे ना, नंतर आपण जेवायचं. ठीक आहे. आणि भाईने, भाई आमच्यासाठी गोड पदार्थ काय केले आज?
जिलेबी जिलेबी त्यावेळेला जिलेबी आहे मंडळासाठी, मंडळाकडून जिलेबी आहे.
समोर बघून सांगा. Thank you, thank you. मित्रांनो, आपण पाहू शकता इथे थंड पेय याची सोय केली, रसना.
दीदी कुठे होय खाली.
जेवण बनत झाले ऑलमोस्ट. आता सुरुवात होते. चला आरत्या लाईव्ह दाखव. या चला, अशा प्रकारे महापूजा संपन्न झाले इथे. आणि आता आरत्या. ए चला रे आरत्या ना, चला.
येणार तुम्ही बघतो की नाही व्हिडिओ? व्हिडिओ बघतो की नाही?
बघतो आम्ही ना.
हा मग
तुझा युट्यूब येत आहे कुठे?
काय नाही येत आहे. तुम्ही के- केलं होतं ना मोबाईलला?
नाही, माझ्या
आहे ना, येते की नाही बघा विचारा बाबांना. तुमच्या मोबाईल मोबाईल दाखवा नंतर.
सगळे येते, ग्रुप ग्रुप सगळे येते.
येतं?
ग्रुप नाही आता स्पेशल येतो. ग्रुप घाल त्याच्या.
हा युट्यूबवर आहे. या अत्तर लावा चला.
मला मला
काकाने अत्तर दिलं, मला पण लावा.
हा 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 दादा हे उचलायचं. हे नाही येतच नाही बाहेर आहे.
इथे लाव, इथे लाव तर
अरे हे बुच काढ, असं कसं लावतो?
बुचकाट बाबू.
बाहेर ठेवा सर्व,
प्रेरणादायी खेळाडू. या ट्रॉफीज बघा.
थांब थांब, ही ट्रॉफी.
भाई जरा विजय
ब्रह्मणे नैवेद्य मध्यपादे स्वरूपी प्राणाय नमः अपनन्मः मनन्मः उदरन्मः समानन्मः ब्रह्मणे नमः. तीन वेळा तांबट पाणी सोडायचं. उत्तरं संसारसारं विश्वेन्द्रं सदा वसन्तमुजारण्य भौमानी सजमी सुखकर्ता दुःखहर्ता.
चला तर मित्रांनो, आत्ताच पूजा संपन्न झाले आणि आपण पाहू शकता इथे लगबग आहे थोडी पूजेच्या पाया पडण्यासाठी. आणि हा जो काउंटर आहे हा इम्पॉर्टंट आहे, तीर्थप्रसाद. ठीक आहे, विराज बसला इथे प्रसाद याला साहिल आहे तिथे. आणि मग थोड्याच वेळात महाप्रसादाला सुरुवात होईल. आणि या बाजूला मगाशी दाखवल्याप्रमाणे जेवण ऑलमोस्ट रेडी झाले. आता वाजलेत साडेबारा, बहुतेक एक वाजता आम्ही जेवायला सुरुवात करू, एक दीड वाजता फार फार तर. काय अपडेट आहे, कुठपर्यंत जेवण तयार झाले, महाप्रसाद आहे, त्यामुळे पाहूया आपण घरणींना विचारूया.
कुठं काय त्या कुठं जायला का?
हो घरणींना, जेवणाचा स्टेटस काय?
बाप किती ना बाबू येतो तो खाली.
फोटो ना व्हिडिओ करतोय आता.
वडे केली तेव्हा नाही.
केला व्हिडिओ. अजून काय बाकी आहे? कोबीची भाजी एकच बाकी आहे का? अजून काय सगळे आयटम झाले बाकी आहे? म्हणजे आम्ही किती वाजता जेवायचं? एक वाजता? एक वाजेल? हा
जेवयाची सुरुवाती करा.
आम्ही
हा, सगळ्याला पाणी द्या, त्याला वाडा.
हा
जेवण सगळं तयार आहे, पण आम्ही आता पुन्हा करणार ना तर हा चा- चालू करता.
हा हा ओके, ठीक आहे, चालेल.
आता तुम्ही हाय, तुमचं सगळं तयार आहे आता तर.
हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चला तर घरीन बाईकडून आम्हाला अपडेट मिळाले जेवणाची. हॅलो नमस्कार. तर सर्व भाविकांनी या ठिकाणी पूजेच्या ठिकाणी जेवणाची तयारी झालेली आहे, तरी सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर या पूजेच्या ठिकाणी आपण जमा व्हायचं आहे. धन्यवाद. चला तर मंडळी, आपण पाहू शकता जेवायच्या रांगा लागल्यात आणि लगभग पाहू शकता मी काय आज वाढली नाही. दोन दोन युनिट पाहू शकता रांगा लागल्या तिथे. पहिली पंक्ती आहे. हे मग तू पहिल्या पंक्तीला असं कसं काय? अच्छा अच्छा, गुड गुड गुड. पंगत वाढले. पंगत चालले भाई, मेहनत करताय. हे महेश, तू पहिल्या पंक्तीला आहेस का रे बाबा?
हो. उपास आहे, उपास आहे. पूजेसाठी उपास ठेवणार आम्ही.
काय काय सांग जरा, मेनू सांग मला काय काय.
हे मेनू म्हणजे जिलेबी आहे, हे वडा आहे, पापड आहे, लोणचं आहे, चवळीची भाजी नाही, भात भात जर येतोय.
गुड, अजून? हा हा आणि भात आणि डाळ. भात आणि येतोय. हो हो, व्हेरी गुड. कसं वाटतंय पंक्तीत जेवण? हा, अजून जेवलं पण नाही. हे वडे दाखवा रे. हो हो हो, जेवण घ्या, जेवण घ्या, नंतर आम्ही जेवणार. म्हणजे आपण पाहू शकतो खूप गडबड आहे. तू काय वाटतंय का? लोणचं डाळ नाही करताय. ए मग तू काय वाटतंय का? पापड. हो हो हो, छान, चांगलं आहे. हे अक्षय, कोणता शॉर्ट व्हिडिओ बनवतोय? मला शेअर कर. <laughs> नितीन, तू काय वाटतोय? इथे बघ, भात वाटतोय. वा वा. संदीप पण आहे, सुनील दादा नाही, सुनील दादाला मिस करतोय आम्ही. भात वाढतोय.
एकदम टेस्टी, एकदम पद्धतशीर, एकदम टेस्टी आहे, टेस्टी एकदम जेवण.
हा मोठ्याने बोल. हा दाखव जरा, घास दाखव आता.
फर्स्ट क्लास. हे बघा, वडा असा खायचा असतो असा.
अच्छा वडा.
घेतला असा.
हो हो आम्ही बघितलंच नाही. हा
वा.
वा वा.
आणि पापड एकदम कुरकुरीत आहे, लोणचं थोडं खारट आहे.
हा मग खाऊन दाखव आता, पापड खाऊन दाखव. आवाज नाही आला, करा करा करून आवाज आला पाहिजे.
माईक माईक पुढे गेले. पापड जरा लहान
हा हे ओके ना बात.
जास्त
दादा जिलेबी खाऊन दाखव जरा. हो जिलेबीचा रंग पण पिवळा आहे, बापरे पहिल्यांदा बघतोय. वा वा.
भोपळा भाजी.
मी बाबा भाजी वाढतोय.
भाजी वाटतंय दादा, कोणती भाजी?
चवळीची भाजी, चवळीची भाजी.
इथून वाटते.
भात अजून हवाय.
काय घेतलंय?
देवेश तू काय काय करतोय?
त्यात कसा राहील तो दोन्ही दे इकडे.
पाणी. अरे वा, नितीनचा लागेल भात. हे तू काय करतोय अक्षय?
डाळ.
डाळ नाही, डाळ
आमटी.
आमची ठीक आहे, चालेल चालेल.
चवळीची भाजी आहे वाल. आमटी.
काहीतरी बोलत तर माझ्या. वा वा.
हात बैसल्या विष्णू पंगती, हात बैसल्या विष्णू पंगती, पाच पकवाने वाडी द्रौपदी. हर.
आम्ही खरं करून सांग, वडे किती खाल्लेस? हा एकच का? हेमंत वडे किती खाल्ले? कसं काय एकच? हा काय? आपण पाहू शकताय ही शेवटची जी पंगत आहे ती प्रगतीपथावरती आहे आणि याच्यानंतर सर्व पंक्ती संपतील. पुढे संध्याकाळी पुढे काय काय कार्यक्रम लाईनअप आहेत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळतीलच, परंतु आपल्या माहितीसाठी ही शेवटची पंगत आहे, त्यामुळे हो मजा येते. गावी असणं, संदेश गावणकर पाणी वाढतोय, पाणी देतोय. गावी असणं, ते पंक्तीत जेवणं वेगळीच मजा आहे. तर एका एन्जॉय करा. आणि पूजा आता इथे थोडीशी शांतता आहे. आता परत एकदा आमची ग्रामदेवतेत आमची छोटीशी एक मिरवणूक निघेल, तिची काही दृश्य दाखवण्याचा प्रयत्न असेल. आणि संध्याकाळी एक मोठा इव्हेंट आहे, नमन, जी कोकणची लोककला आहे त्या रंगमंचावरती आज रात्र गाजवतील ते नमनप्रेमी, नमन कलाकार. हे दिसतंय तुम्हाला मैदान, हे पूर्ण भरलेलं, खचाखच भरलेलं असेल. हे इथून ह्या चारी माळ्या, ही स्पेस पूर्ण ही इथपर्यंत, ठीक आहे. आणि हे समोर हे पूर्ण भरलेलं असणार खचाखच, ठीक आहे. त्यामुळे ते देखील जो काय इव्हेंट आहे, नमन हा जो काय प्रकार आहे तो आपण कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न असेल, ठीक आहे.